नमस्कार, एशियन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण राज्यभर खळबळ उडून देणाऱ्या मालेगाव तालुक्यातील घटनेने समाजमनामध्ये सर्वत्र संताप होतो. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे ह्या गावामध्ये एका तीन वर्षीय बालिकेवर अत्याचार करून एका नराधमाने तिचा निर्घृणपणे खून केला. या घटनेने संपूर्ण तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या अनेक पिढ्या गुण्यागोविंदाने राहणाऱ्या डोंगराळे ग्रामस्थांना न्यायासाठी रस्त्यावर यावे लागले. अवघ्या सात ते आठ हजार लोकसंख्येच्या ह्या गावामध्ये गेले अनेक वर्ष सामाजिक एकोपा टिकवतानाच वेगवेगळ्या सण उत्सवाच्या निमित्ताने ह्या गावाने जपलेली शांतताप्रिय सामाजिक बांधिलकी नक्कीच वाखाणण्यासारखी आहे. मात्र तीन वर्षे यज्ञाच्या निर्घृण हत्येमुळे ह्या गावामध्ये समाजमन सुन्न झाले. एका एकवीस वर्षीय नराधमाने केलेल्या अत्याचाराने हे गाव चर्चेत आले. मात्र गेल्या अनेक पिढ्यांपासूनची एकोपा जपणाऱ्या गावात काल चूल पेटलीच नाही. आबालवृद्धांसह लहान मुलं असो की महिला असो, यज्ञावर झालेल्या अत्याचाराने पेटून उठलेलं गाव एकत्र जमा झाले आणि गावात एकच आक्रोश सुरू झाला की ह्या घटनेतील नराधमाला गावातच फाशी देण्यात यावी. शासकीय यंत्रणेसह समाजमन खडबडून जागे झाले आणि ह्या गावाकडे सामाजिक, राजकीय यासोबतच मीडिया एका ठिकाणी एकवटली. ह्या गावातला आक्रोश सुन्न करणारा होता. अवघ्या तीन वर्षीय बालिकेवर झालेल्या ह्या अत्याचारामुळे सारा गाव हळहळला. रस्त्यावर आलेल्या ग्रामस्थांनी आक्रोश करतानाच ह्या नराधमाला गावाच्या ताब्यात द्या, न्यायाची प्रतीक्षा करत एका बाजूला एका चिमुरडीचा जीव गेला आणि अख्ख्या मालेगाव तालुक्यामध्ये स्मशान शांतता पसरली. ग्रामस्थांच्या ठिय्या आंदोलनाने संपूर्ण महाराष्ट्राने या गावाकडे बघतानाच समाज मनाला काळीमा फासणाऱ्या ह्या घटनेकडे गांभीर्याने पाहिलं. आरोपीला तातडीने शासन व्हावे याची मागणी अख्खा महाराष्ट्र करतो.
आपल्याला कोर्टामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने हे सगळं मांडून आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी,
बंद कर रे. हम्म? बस आटेच रस्तावर.
माननीय उज्ज्वल निकम साहेबांच्या सारखा ज्येष्ठ
हा काय बिल तेच.
आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. आरोपीला फाशी.
गेल्या अनेक पिढ्या गुण्यागोविंदाने नांदणाऱ्या डोंगराळे गावामध्ये एका विकृत मानसिकतेमुळे घडलेला हा प्रकार लांछनास्पद, मात्र समाजमनामध्ये चीड आणणारा. ह्या घटनेने समाजमन सुन्न झालं आहे. मात्र दुसरीकडे डोंगराळे गावाने आपली सामाजिक बांधिलकी जपतानाच शांतताप्रिय असलेलं गाव ही ओळख नेहमीच अबाधित ठेवली. मात्र एका तीन वर्षीय चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराने ह्या गावातील ग्रामस्थांचा आक्रोश सगळ्यांना सुन्न करून गेला. काल दिवसभर ह्या गावामध्ये चूल पेटलीच नाही. गावातील आबालवृद्ध, लहान मुलांसह महिला रस्त्यावर आल्या आणि न्यायासाठी आक्रोश करू लागल्या. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्यासोबतच वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर ह्या गावात हजेरी लावत ह्या गावासाठी न्याय मिळवून देण्यासाठी पुढे आले.
शासकीय अधिकारी असोत वा ह्या गावातून नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर गेलेले युवक असोत, या सगळ्यांनी तातडीने गावाकडे धाव घेतली आणि घडलेल्या घटनेचा धिक्कार करत संबंधित आरोपीला तातडीने शासन व्हावे याची मागणी करू लागले. सुमारे सात ते आठ हजार लोकसंख्येच्या ह्या गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ह्या गावातील संपूर्ण राज्यभर प्रसिद्ध असलेली जैतोबा महाराज यात्रा असो किंवा गावात भरणारी पिंपळा देवीची यात्रा असो, ह्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने गाव नेहमीच एकत्र येत असते. याशिवाय पंचक्रोशीमध्ये वेगवेगळ्या सण उत्सवाच्या निमित्ताने डोंगराळे गावाने आपली एक सामाजिक बांधिलकी जपलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील शेवटचा टोक म्हणजेच डोंगराळे गाव. ह्या गावातील सुमारे दोनशे ते अडीचशे युवक नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी आहेत. त्यातील काही युवक पुण्या मुंबईसह परदेशातसुद्धा ह्या निमित्ताने वास्तव्याला आहेत. मात्र एका तीन वर्षीय यज्ञाच्या अकाली जाण्याने अख्खा गाव सुन्न झाला. जातीभेदाच्या पलीकडे असलेली सामाजिक बांधिलकी जपणारी आणि धार्मिक सलोखा जपत गावाला शांतताप्रिय म्हणून नेहमीच वेगळी ओळख करणारं हे गाव आज एका घटनेने सुन्न झालं. एकवीस वर्षीय नराधम विजय खैरनारला कठोर शासन व्हावे. या नरा नराधमाचा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवून त्याला फाशी द्यावी. मात्र याही पलीकडे जाऊन गावाने या नराधम आरोपीला गावातच फाशी द्यावी अशी मागणी केली. डोंगराळे येथील ग्रामस्थांचा आक्रोश न थांबणारा. कालपासून अतिशय सुन्न मनाने ह्या गावाचे व्यवहार ठप्प झाले. डोंगराळे गावामध्ये घडलेल्या ह्या घटनेचे संपूर्ण राज्यभर पडसाद उमटले आणि वेगवेगळ्या संघटना, सर्व पक्षीय पदाधिकारी ह्या घटनेच्या निमित्ताने रस्त्यावर उतरल्यात. भविष्यात अशा विकृती पुन्हा डोकेवर काढू नयेत यासाठीही आता समाज मागणी करतो आहे. मात्र गरज आहे ती अशा नराधमांना तातडीने शिक्षा देण्याची.
अशा खटल्यांना तातडीने जर निकाली काढले तर अशा विकृती समाजात घडण्याआधीच त्यांना नक्कीच चपरा चपराक बसणार आहे. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी संजय खैरनार, डोंगराळे. धन्यवाद.
अब नहीं बचाएंगे बेटी, अब नहीं पढ़ाएंगे बेटी. ये साढ़े तीन साल के लड़के पर इतना बलात्कार किया वो दुश्मन ने, अगर उसे सजा नहीं मिलेगी तो हम किन्नर समाज यहाँ पर जान दे देंगे. आरोपीला सजा, आरोपीला सजा, हमारी मांगे, हमारी मांगे. आरोपीला फाशी.
आरोपीला पाहिजे, आरोपीला पाहिजे, आरोपीला पाहिजे, आरोपीला पाहिजे.
चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय. आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय.
आरोपीला पाहिजे, आरोपीला पाहिजे, आरोपीला पाहिजे, आरोपीला पाहिजे, आरोपीला पाहिजे.